कशासाठी व्हायचं आहे हे सांगण्यासाठी मी आपल्याला आलेलो आहे. बंधू भगिनीनो, भारत हा देश हा हजारो जाती धर्माने नटलेला देश आहे. हा अखंड राहण्यासाठी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचे काम खरं लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे. परंतु काही माणसं जातीपातीचं विष पेरून, प्रांतवादाचं विष पेरून आपण कसे निवडून यासाठी प्रयत्न करत असतात. आपल्याला विनंती आहे, मी काही विचारणार आहे आपल्याला, आपल्याला ते सांगायचं आहे. आपल्या NASHIK पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षापासून सीमाताई हिरे निवडून आल्यात. आपल्याला किती वेळा भेटला सीमाताई हिरे? भेटल्या का नाही? सीमाताई हिरे 10 वर्षामध्ये मी 150 चौक सभा घेतल्यात. प्रत्येक चौका चौकात गेलो आणि सगळ्या चौकांमध्ये एवढंच विचारायचो, माझी लाडकी बहीण तुम्हाला किती वेळा 10 वर्षात भेटल्या? प्रत्येक चौकात सांगितलं जायचं सीमाताई भेटल्याच नाही. सीमाताई फक्त ग्रीन जिम. आणि 10 बाय 20 चा सभा मंडप.
तुम्ही घेता का टाळ्या वाजवायचं?
बंधू भगिनी, आमदाराचं काम काय असतं? NASHIK पश्चिम विधान मतदारसंघ कामगार कष्टकरी शेतकऱ्यांचा आहे. कामगाराला दोन हाताला काम मिळावं, शेतकऱ्याला न्याय मिळावा, कष्टकऱ्याला सुद्धा दोन हाताला काम मिळावं, हे एक आमदाराचं काम होतं. या मतदारसंघामध्ये सातपूर आणि अंबड इंडस्ट्रीज आहे. या इंडस्ट्रीज मध्ये 3300च्या वर कारखाने आहेत, 600च्या वर कारखाने बंद आहेत. एकही कारखाना सीमाताईंनी या मतदारसंघात आणला का मला सांगा? एखादा बंद कारखाना चालू केला का? सिडकोचा सगळ्यात मोठा प्रश्न फ्री होल्डचा आहे, सोडवला का सीमाताईंनी तो प्रश्न? नगर या ठिकाणी ड्रेनेजचा महत्वाचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे.
जी मुलं इंजिनियर होतात त्या मुलांना इंजिनियर झाल्यावर हैदराबाद, बँगलोर, पुन्हा या ठिकाणी जावं लागतं. सीमाताईंनी IT park, IT hub साठी काही प्रयत्न केले का हो? काही केलं नाही. एक काम मात्र केलं, जी माणसं इंडस्ट्रीज आणतात, इंडस्ट्रीज चालवतात, त्या धनंजय बेळेचं ऑफिस तोडण्याचं काम सीमाताईंनी मात्र केलं. दोन माणसं आहेत त्यांचे, ते माणसं जाऊन धनंजय बेळेचं ऑफिस तोडतात. कशा नवीन कंपन्या येणार? म्हणून मी सांगायचो, एक थंड आणि एक गुंड. थंड म्हणजे सीमाताई, गुंड म्हणजे सुधाकर बडगुजर. ज्याचे सलीम कुत्ता बरोबर, दाऊद बरोबर संबंध असलेल्या माणसाबरोबर नाच करतो. पोराला मोका, त्याला मोका, मोकाच मोका. अरे एक आमदार उभा 10 वर्ष भेटलाच नाही, दुसरा आमदार किला उभा पूर्ण गुन्हेगार. काल पाहिलं ना कसा यात्रा भरली होती. सांगितलं जातं भारतीय जनता पार्टी एकदम भारी. अरे कसली भारी! 11 वर्ष दिनकर पाटलांनी तिथं काम केलं. भारतीय जनता पार्टी म्हणजे corporate company, use and throw. माझ्यासारखा कार्यकर्ता हिंदुत्वाचं काम करणारा, 125 मंदिरं बांधणारा, 750 मंदिरं वाचवणारा, आणि याच ठिकाणी रामकथा, शिवमहापुराण कथा, भागवत कथा घेणाऱ्या कार्यकर्त्यावर अन्यायच अन्याय. 2014ला मी इच्छुक होतो विधानसभेला, तेव्हाही सांगितलं आमच्या लाडक्या बहिणीला निवडून द्या. माझी लाडकी बहीण सीमाताई हिरे.
थांबलो मी. 2019ला सांगितलं, लाडक्या बहिणीला निवडून द्या, तुम्हाला महापौर करतो. अहो, मला जर सीमाताईने 11,000 मतं दिली असती ना, मी सीमाताईला 2019ला एकट्या प्रभागातून 11,000 मतं दिली. खरं तर तेव्हा अपूर्व हिरेच निवडून येणार होता, पण या लाडक्या बहिणीने मला महापौर कबूल केलं. आणि महापौर द्यायच्या टायमाला दाराआडच्या गिरीश महाजन ऐकला का तुम्ही? संकट मोचक म्हणाल लबाड माणूस. आता त्याला त्याच पडलंय, त्याच्या समोर असा तगडा उमेदवार दिलाय ना भाऊ, संकट मोचकला बाहेर पडताच येत नाही, तिथंच थांबला. भारतीय जनता पार्टी जो जो भ्रष्टाचार करील, जो 2-5 खून करील, जो मारामाऱ्या करील, पण त्याच्यापासून जर मतं मिळत असतील ना, तो त्यांचा कार्यकर्ता. किती भ्रष्टाचार करा, त्यांच्याकडे मशीन आहे, त्याच्यात टाकला तर क्लिअर. अजित दादा, अशोक चव्हाण पाहिले ना, 70,000 करोड़ का भ्रष्टाचार किया है, उसे जेल में डालना पड़ेगा आणि तिसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री बनाएंगे. बघा भाजप, काल पाहिले ना राड्या, कोयते, तलवारी, चॉपर, रिव्हॉल्वर, गुंडाला गुंड भेटले. मित्रांनो, बंधू भगिनीनो, मी चौका चौकात जाऊन सांगितलं, कालपर्यंत माझं भाषण होतं सीमाताई थंड हा गुंड, काल दोघही गुंड. तुम्ही सांगा, आपल्याला इथं शांतता हवी आहे का गुंडागर्दी? मग आता तुम्ही सांगा, जो माणूस भागवत कथा करतो, रामकथा करतो, शिवमहापुराण करतो, 125 मंदिरं बांधतो, 750 मंदिरं वाचवतो, तो खरा हिंदुत्ववादी का सीमाताई हिंदुत्ववादी?
सीमाताईंनी मी उपोषण केलं 750 मंदिरं वाचवायला. या माझ्या बहिणीने माझं सभागृह नेता पदच काढून घेतलं हो. काय काय केलं माझ्यासाठी, एवढे प्रयत्न माझ्या बहिणीचे माझ्यासाठी. बहिणीला माहितीच नव्हतं भाऊ मोठा डेंजरस. लोकसभेलाही तसंच केलं. 3 वर्ष मला काम करायला लावलं भाजपनं. येड्यासारखा त्या ग्रामीण भागात फिरलो, 700 गावं 3 वर्ष. आणि मी नेहमी सांगत असतो, मला कळतं, एक वर्ष अगोदर सांगत होतो हेमंत गोडसे पडणार पडणार पडणार. त्याला तिकीट दिलं ते बच्चन पडलं. आता मी आम्ही भाजपचे 10 उमेदवार इच्छुक, दिनकर पाटील, पेशकर, बापू सोनवणे, आताचा कालचा तो आपला मुकेश सहाने, किती गोड पोरग आहे ते, शशी जाधव, असे 10 जण. आम्ही 10 जण गेलो मुंबईला. देवेंद्र फडणवीस साहेब, संकटमोचक, संकटमोचकचा किस्सा सांगणार आहे, थांबा तुम्हाला. आम्हाला म्हणे सीमाताईंचं काम फार सुंदर आहे. हो ना साहेब म्हणलो, ग्रीन जिम आणि सभा मंडप हे त्यांचं काम. म्हणलं साहेब, आम्ही ज्या ज्या वेळेस सांगतो तोच उमेदवार निवडून येत असतो, जो जो सांगतो तो पडत असतो. सीमाताईंना जर तिकीट दिलं तर डिपॉझिट जप्त, हे आम्ही 10 जणांनी सांगितलं. आणि मग नंतर परत गिरीश भाऊंनी मला बोलवलं, या. मग आम्ही गेलो, मुकेश होता आमच्या बरोबर, माझा मुलगा होता अमोल. या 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 अण्णा या, तुम्हाला बोलवणारच होतो. अहो एवढं म्हणून मला वाटलं माझं तिकीट फिक्स झालं. गेल्यावर म्हणे दिनकर पाटील तुम्ही सर्वेमध्ये 12% आहात, सीमाताई 42% आहे. आणि त्यांनी ज्यांनी सर्वे केला त्याला फोन लावला, खोट्याच्या कपाळी गोटा, आणि स्पीकर चालू केला. तिकडून तो माणूस म्हणतो सर्वेवाला, दिनकर टाकी पाटील 42%, सीमाताई 12%. भाऊ तुम्ही सांगितलं म्हणून मी बदललं, सीमाताई 42 दाखवल्या, दिनकर पाटील 12 दाखवले. बघा आता हा कोट्याच्या कपाळी गोटा. असा तो संकटमोचक लबाड लांडगा.
नाशिकमध्ये येतो, सगळ्यांना बोलवतो, एका एकाला बाजूला घेतो, दम देतो, तू जर सीमाताईंना मदत केली नाही तर तुला मोका लावील, तुला तडीपार करील. आणि मग तो बिचारा घाबरून त्याचा प्रचार करतो खोटा खोटा. हे अंदर की बात आहे. सीमाताई बरोबर एकही भाजपचा कार्यकर्ता नाही, ते सगळे कोणाबरोबर आहे तुम्ही समजून घ्या. मित्रांनो, मला आमदार का व्हायचं आता ते सांगतो. तुम्हाला दोन उमेदवारांची माहिती दिली, दोन्ही गुंड आहेत. आपल्याला गुन्हेगारीचा हा मतदारसंघ करायचा नाही, आपल्याला इथं अशांतता पसरायची नाही. या दोघांना जर तुम्ही मत दिलं, तुम्ही असं समजा दाऊदला मत दिलं, कारण हा दाऊद बरोबर राहणारा माणूस आहे. मित्रांनो, मला आमदार का व्हायचंय?